जो पक्ष मला उमेदवारी देईल त्या पक्षाकडे मी मागणी करतोय. ज्या पक्षाने उमेदवारी दिली त्या पक्षाचं काम प्रामाणिक करणार आहे आणि त्या पक्षाकडनं प्रामाणिक उमेदवारी करणार आहे.
बाहेरचे पार्सल थांबवा आणि स्थानिकांना न्याय द्या, माजी सभापती लहांगे. स्थानिक पदाधिकाऱ्यांची घोटी खंबाळे येथे पत्रकार परिषद. इगतपुरी तालुका हा आदिवासी तालुका असून महाराष्ट्राची तहान भागविणारा तालुका आहे. मात्र हा तालुका व येथील आदिवासी बांधव या व सर्व तालुका हा विकासापासून वंचित आहे. येथे येणारा प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि आमदार फक्त त्याचा स्वतःचा विकास करून सक्षम झाला आहे. स्थानिक मात्र विकासापासून वंचित आहेत. त्यामुळे सर्व जनतेने आता स्थानिक माणसाला संधी देण्यासाठी तालुका एकत्रित झाला असून आता स्थानिक विरुद्ध उपरा अशी निवडणूक आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत बघायला मिळणार असल्याचा घणाघाती टोला माजी पंचायत समितीचे सभापती गोपाळ लहांगे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी ते म्हणाले की इगतपुरी तालुका हा आदिवासी बहुल तालुका असला तरी येथील आदिवासी बांधव हा विकासापासून कोसो दूर आहे. मात्र येथे येणारा आमदार फक्त स्वतःचा विकास करत असून तालुका मात्र भकास ठेवलाय. यावेळी गोपाल लहांगे यांनी इगतपुरी पंचायत समितीत सभापतीपदी काम करताना अधिकारी वर्गाला धारेवर धरण्याचे काम केले होते. तालुक्यात विकास कामे होण्यासाठी मी अधिकाऱ्यांशी वैर पत्करले होते. त्यावेळी अधिकारी वर्गाने माझ्या विरोधात अनेक आंदोलने केली, मात्र मी खंबीरपणे त्यांना सामोरे जाऊन तालुक्याच्या विकासासाठी झटत राहिलो आणि यापुढेही तालुक्याच्या हितासाठी झटत राहील. पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यातील जनतेला सर्व विविध योजनांचा लाभ दिला आहे. त्यामुळे इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात विधानसभेची उमेदवारी आज पत्रकार परिषदेमधून जाहीर करतो. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक येत्या दोन तीन महिन्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील वाढीव हे येथील काँग्रेसचे पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळ लहांगे यांनी खंबाळे येथील विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून उभे राहणार असल्याची घोषणा केली आहे. तालुक्यात अनेक कंपन्या आहेत, मात्र या कंपन्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना डावलून परप्रांतीयांना नोकरी दिली जात आहे. याबाबत आतापर्यंत स्थानिक लोकप्रतिनिधींनी कधीच याची दखल घेतलेली दिसत नाही. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तालुक्याचा विकास खुंटला असून तालुक्यात अनेक समस्या सुटलेल्या दिसत नाही. मी पंचायत समिती सभापती असताना अनेक विकासाची कामे केलेली आहेत. माझ्या कार्यकाळात मी प्रत्येक घटकाला न्याय देऊन कामे केलेली आहेत. सध्या तालुक्यात प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेली जल जीवन मिशन योजनेचा पुरता बोजवारा उडालेला आहे. मात्र या प्रश्नाकडे लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहेत.
मला माझ्या समाजाचा व विविध संघटनांचा निवडणुकीसाठी पूर्ण पाठिंबा असल्यामुळे मतदारसंघाच्या विकासासाठी मी उमेदवारी करणार असल्याने आपल्या चांगल्या कामामुळे व सर्वांच्या सहकार्यामुळे मी सन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत माझा निश्चितच विजय होईल असा विश्वास गोपाळ लहांगे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला मिलिंद जगताप, गौतम पगारे, रामदास पगारे, कैलास शिंदे, सुनील पगारे, हिरामण कवटे, कैलास घारे, जीवन अस्वले, मुकुंद वारघडे, कोंडाजी लहांगे, बाजीराव लहांगे, कचरू लहांगे, राजेश घुटे, मनोज लहांगे, भाऊसाहेब डहाडे, निवृत्ती आवारी, उत्तम पारदी, रोहिदास घारे, भास्कर धोंगडे, गणेश लहामटे आदी उपस्थित होते.
आत्ताच दोन हजार चोवीस ते एकोणतीसची जी होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीसंदर्भामध्ये मी गेल्या पंधरा दिवसापासून पूर्ण इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचा दौरा करत आहे आणि मी आमदार म्हणून आमदारकीच्या पदासाठी इच्छुक उमेदवार आहे. आणि मी उमेदवारी का करतो आहे याचं कारण
तुम्ही हे नाही मुलाखत घेऊन ना बोलता येते तेच घ्या.
असं आहे की एकोणावीसशे ब्याण्णव पासून तर आज तगायत सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये माझा हिरिरीने सहभाग राहिला आहे. दुसरी गोष्ट, एकोणीसशे ब्याण्णवला मी पहिला वाडीवरा ग्रामपंचायतीचा सदस्य झालो आणि तेव्हापासूनच मला समाजकार्याची आवड असल्याने तत्कालीन लोकनेते आदरणीय माझे गुरुवरे गोपाळरावजी गुळवेसाहेब यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज आज तगायत मी अनेक पदांवर प्रामाणिकतेनं दहा टक्के राजकारण, नव्वद टक्के समाजकारणाच्या माध्यमातून कामं करत आलो. सर्व समाजातील सर्व घटकांना, सामान्य नागरिकांना, धरणग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल,
ये दीदी
या सर्व पूर्ण मतदारसंघामध्ये माझी गेल्या पस्तीस वर्षापासूनची जी कारकीर्द आहे अतिशय प्रामाणिक राहिलेली आहे.
साइड नहीं बंद लगा दीदी
आणि मी ग्रामपंचायत सदस्यापासून, उपसरपंचापासून, सरपंचापासून, पंचायत समिती सदस्यापासून, सभापतीपासून, महानगर नियोजन सदस्यापासून दोन वेळा जिल्हा परिषद सदस्यांपर्यंत अशी अनेक मार्केट कमिटी असेल, अशा अनेक पदांवरती काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून सर्व समाजातील सामान्य जनतेला बरोबर घेऊन न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
कुठेही संकट काळामध्ये माझा आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, इतर मागासवर्गीय असतील, कामगारांचा प्रश्न असेल किंवा कुठलेही प्रश्न असतील, एम I D सीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून मी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला यश पण आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता होऊ घातलेली आहे जी काय विधानसभेची निवडणूक आहे ती निवडणूक लढवण्यासाठी मी कॅपेबल आहे, प्रामाणिक जनतेची सेवा केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी माझा हक्क अधिकार बनतो आहे. या ठिकाणी मागील कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मग त्या निर्मला गावित असतील किंवा मग हिरामनजी खोसकर असतील, प्रामाणिकतेने या ठिकाणी त्यांना निवडून देण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत आणि त्या कष्टाचं रूपांतर त्यांच्या आमदारकीमध्ये पण झालेलं आहे. परंतु जे सामाजिक प्रश्न असतील, तालुक्याच्या अति ज्वलंत प्रश्न असतील, धरणग्रस्तांचे प्रश्न असतील, कारखानदारीचे प्रश्न असतील किंवा अनेक असे समृद्धी मार्ग या ठिकाणी गेले, त्या समृद्धी मार्गाच्याही ठिकाणी अनेक शेतकरी बाधित झालेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा न्याय त्या शेतकऱ्यांना मिळाला नाही. प्रकल्पग्रस्त धरणग्रस्तांना कुठल्याही प्रकारचा न्याय या ठिकाणी एम I D सीच्या माध्यमातून मिळालेला नाही आणि म्हणून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सर्व वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही माझी उमेदवारी आज मी या ठिकाणी करीत आहे. येत नाही. जो पक्ष मला उमेदवारी देईल त्या पक्षाकडे मी मागणी करतोय. ज्या पक्षाने उमेदवारी दिली त्या पक्षाचं काम प्रामाणिक करणार आहे आणि त्या पक्षाकडनं प्रामाणिक उमेदवारी करणार आहे.
तालुका अध्यक्ष नात्याने मी इगतपुरी तालुक्यातील तमाम दलित, आदिवासी, बहुजन, मागासवर्गीय समाजातील मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो या का दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इगतपुरी तालुक्यातील कर्तव्यदक्ष आणि कर्तृत्वनिष्ठ आदरणीय गोपाळभाऊ लहांगे यांनी या तालुक्यातील दलित, आदिवासी, बहुजन लोकांच्या विविध प्रश्नांवरती प्रशासनावरती ताशेरे ओढले, प्रशासनाला धारेवर धरलं. अशा या गोपाळभाऊ लहांगेंना होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट द्यावं अशी आमची भीमशक्ती संघटनेच्या वतीने प्रमुख मागणी राहणार आहे.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या इगतपुरी तालुक्याचे कर्तृत्व नेतृत्व असणारे आपल्या सर्वांच्या परिचयाचे माननीय गोपाजी दादा लांगे साहेब हे आपल्या इगतपुरी तालुक्यातून, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून विधानसभेची उमेदवारी करू इच्छितात. त्यांचं उमेदवारी करण्यामागचं कारण, गेल्या अनेक वर्षे त्यांनी सातत्याने आपला आदिवासी समाज असेल, वंचित समाज असेल, शेतकरी बांधव असेल, तरुण असेल, अशा अनेक घटकांना या ठिकाणी त्यांनी न्याय द्यायचं काम केलं. एकोणीसशे ब्याण्णवपासून ग्रामपंचायत सदस्य, तर त्यापासून ते उपसरपंच, वाडीवारा गा ग्रामपंचायत ही तालुक्यामध्ये मोठी ग्रामपंचायत आहे आपली. अशा ग्रामपंचायतमध्ये सरपंचपद गेली सलग पंधरा वर्षे केले.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी.